लाडकी बहीण योजनेत पाच हजार कोटींचा घोटाळा, सुनील प्रभूंचा आरोप. जनतेच्या पैशांचा हिशेब दिला पाहिजे, नाना पटोलेंची टीका. योजनेचा गैरफायदा घेतलेल्यांकडून रिकव्हरी सुरू, तटकरेंचं स्पष्टीकरण. Nagpur आतल्या बिबट्याला जेरबंद करण्यात अखेर यश. दोन तासांनंतर बिबट्या वनविभागाच्या जाळ्यात. बिबट्याच्या हल्ल्यात पाच ते सहा जण जखमी. बिबट्याच्या मुद्द्यावर लक्ष वेधण्यासाठी जुन्नरचे आमदार शरद सोनावणेंचं अनोखं आंदोलन. सोनावणे थेट बिबट्याच्या वेशात पोहोचले विधिमंडळात. शरद पवारांच्या दिल्लीतील निवासस्थानी अजित पवारही उपस्थित. शरद पवारांच्या वाढदिवसानिमित्त दोन्ही राष्ट्रवादीचे नेते एकत्र. गौतम अदानी आणि राहुल गांधीही पहिल्यांदाच एकत्रित उपस्थित असल्यानं चर्चांना उधाण. एफ I आरमध्ये पार्थ पवारांचं नाव का नाही? पुणे जमीन गैरव्यवहार प्रकरणी हायकोर्टाचा सवाल. मुंडव्यातल्या जमिनीवरती अजित पवारांचा दोन हजार अठरा पासूनच डोळा. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांचा आरोप. निलेश मगर पुण्याचे उपमहापौर असताना जमिनीची पॉवर ऑफ अटॉर्नी घेतली, दमानिया यांचा आरोप. कॅशबॉम्ब प्रकरणावरून आमदार महेंद्र दळवींकडून अंबादास दानवेंना नोटीस, तर व्हिडिओचा तपास करून कारवाई करावी, दानवेंची मागणी. शेकाप नेत्या चित्रलेखा पाटलांचा भरत गोगावलेंवर कॅश बॉम्ब. कंत्राटदारांनी दिलेले कमिशनचे हे पैसे नाहीत ना, गोगावलेंचा व्हिडिओ दाखवत आरोप. कोणत्याही चौकशीला सामोरं जायला तयार, गोगावलेंचा पलटवार. मनसेच्या संदीप देशपांडेंकडून भ्रष्टाचाराचा आणखी एक व्हिडिओ पोस्ट. संपूर्ण पीडब्ल्यूडी विभाग अतिशय करप्ट, देशपांडेंचा पुन्हा हल्लाबोल. लाचलुचपत विशेष प्रतिबंधक न्यायालयाचा एकनाथ खडसेंना दणका. भोसरी जमीन व्यवहार प्रकरणी आरोपातून मुक्तता करावी ही खडसेंची मागणी फेटाळली. एकनाथ खडसेंच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता. एकाही इलेक्ट्रिक वाहनाकडून टोल वसुली करू नये, विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांच्या सूचना. टोल वसुली झालेल्या वाहन चालकांना टोलचे पैसे परत करावेत, नार्वेकरांचे आदेश. मतचोरीचे आरोप करणाऱ्या माझ्या तीन पत्रकार परिषदांवर चर्चा करा, राहुल गांधींचं अमित शहांना आव्हान. मी कसं उत्तर द्यायचं हे मी ठरवेन, विरोधी पक्षनेत्यांनी मला सांगू नये, अमित शहांचं उत्तर.
Nashik मध्ये आईनेच पैशांसाठी पोटच्या मुलांची विक्री केल्याचा संशय, तर संगोपनासाठी पैसे नसल्यानं बारापैकी तीन मुलांना दत्तक दिल्याचा आईचा दावा. तुर्तास पोलिसांनी घेतला तिन्ही मुलांचा ताबा. पोर्शे कार अपघात प्रकरणी पोलीस निरीक्षक राहुल जगदाळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक विश्वनाथ तोडकरी सेवेतनं बडतर्फ. अपघात प्रकरणामध्ये कर्तव्यात कसूर केल्याचा ठपका.